या ठिकाणी हा रोड जो आहे हा गुजरातमध्ये जात आहे. आम्ही पाठीमागचा रोड पाहू शकता आपण, आम्ही गुजरातमधून आलेलो आहोत आणि आता आम्ही एम पी मध्ये म्हणजे मध्य प्रदेशमध्ये जात आहोत. तर तो रोड म्हणजे हा आहे आणि आता बाउंड्री आहे गुजरात आणि मध्य प्रदेशची. आता आम्ही ही क्रॉस केली, आता आम्ही मध्य प्रदेशमध्ये जात आहोत. तिकडून मैयाच्या किनाऱ्याने जाणार आहोत. हे शुलपाणी झाडी आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. शुलपाणी जंगल आहे, झाडी आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर. काहीच कठीण नाही ही झाडी चालण्यासाठी. बघा सुंदरपैकी रोड आहे आणि हे डोंगर जे आहेत हे फक्त दिसतात, हे चढायचे नाही. या रोडनेच पुढे चालायचे. नर्मदे हर. हे बघा माऊली, शुलपाणी जंगल उत्तर तटावरील आहे.
शुलपानी तो है यार,
ही अशी झाडी आहे पूर्ण.
इस तरह भी झाड़ी ऐसी थी नहीं वहाँ, इससे ज्यादा बढ़ के ऐसी इसी पहाड़ी में चढ़ चढ़ के गए अपन.
तर बघा हा सरळच रोड आहे, डोंगर चढायची आवश्यकता नाही. उत्तर तटावरील शुलपाणी जंगल अगदी सुलभ आहे. या ठिकाणी कोणीही येऊ शकते. लोक म्हणतात प्रवास खडतर आहे, पण मैयाच्या कृपेनं या ठिकाणी असा प्रवास आहे. बघा सरळ रोड आहे. नर्मदे हर माऊली, नर्मदे हर. बघा शुलपाणी जंगल आहे, डोंगर आहे उत्तर तटावरील. फक्त एवढाच डोंगर आहे चढण्यासाठी आणि बाकी इथं पुढे रोड आहे, रोडने चालायचे. किती सुंदर निसर्गमय वातावरण आहे बघा. आणि ही सर्व नर्मदा मैयाची कृपा आहे. सविंदु सिंधु सुस्खलत्वरंग भंग रंजितम दिशत्सु पाप जात जात कारी वारी संयुतम कृतांत दूत काल भूत भीतिहारी वर्मदे नमामि देवी नर्मदे नमामि देवी. श्री रामकृष्ण हरी. बघा ही नदी आम्ही पार करणार आहोत. या नदीचं नाव आहे हातिनी नावाची नदी. हातिनी नदी आणि मैयाचा थोडा संगम या ठिकाणी दोन्हीचा होतो. अशी सुंदर नदी आहे. आम्ही आता पार करणार आहोत. या ठिकाणी नावाडी आहेत.
बघा पुढे आहे हे उत्तर तट आहे आणि पुढचंही उत्तर तटच आहे, पण कुलवट नावाचं गाव आहे. ही नदी पार करून आम्ही पुढे कुलवटला जाणार आहोत. हे बाबा आमच्या सोबत आहेत. बाबा इकडे बघा एकदा, रामकृष्ण हरी म्हणायला.
रामकृष्ण हरी.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
हे आमचे नावाडी आहेत. नावेमध्ये पाणी गेले म्हणून ते पाणी काढत आहेत बघ. आता ही नाव पा ही नदी पार करून आम्ही याच नावेत जाणार आहोत. रामकृष्ण. ही बघा हातीनी नदी आहे, आम्ही पार करत आहोत. किती सुंदर निसर्गमय वातावरण आहे. बाजूने झाडी आहे, डोंगर आहेत. किती सुंदर वातावरण आहे. इकडं पाणीच पाणी आहे बघा. खूप मोठी नदी आहे.
सरदार सरोवर डैम का पानी
और यहाँ नर्मदा मैया का डैम का ही पानी आता है, दोनों का ही संगम है.
हाँ.
हमारे नावाड़ी भैया बोल रहे कि यहाँ डैम का पानी आता है नर्मदा मैया का. तर सगळ्यांना रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हातीनी नदीमध्ये आम्ही पाण्याचाही आनंद घेत आहोत, नावेचाही आनंद घेत आहोत. खूप सुंदर निसर्गमय वातावरण आहे. हे बघा पाणी किती स्वच्छ आहे.
त्यांना किती ठरले द्यायचे? द्यायचे किती ठरले? द्यायचे.